नमस्कार, suvarnas cooking recipesमध्ये आज आपण अगदी बेकरी स्टाईल प्लम केकची रेसिपी बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अगदी बाहेरून मागवलेल्या केकसारखीच चव या केकची देखील आहे. तुम्ही देखील हा cake घरच्या घरी ट्राय करू शकता. खूपच सुंदर आपला हा plum cake बनून तयार होतो. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल असा हा आपला plum cake तयार होतो. चला तर मग आपण इथे काय काय लागणार आहे plum cake बनवायला ते बघून घेऊया. तर इथे मी अर्धा कप म्हणजे पाऊण कपच्या आसपास घेतलेलं आहे मी ऑरेंज ज्यूस घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर मी इथे मला कोल्ड्रिंक मिळालेली होती फॅन्टाची, तर ती मी घेतलेली आहे. तर ती घेतलेली, त्यामध्ये काही टुटी फ्रुटी टाकलेली आहे मी कलरफुल, मग काही आपले ड्रायफ्रूट्स होते ते कट करून टाकलेले आहेत. ते आपल्याला 2 ते 3 तास भिजत घालायचे. लागल्यास तुम्ही रात्रभर देखील भिजत घालू शकता. गरजेचं नाही की 2 तासासाठीच भिजायचं आहे. आणि जर तुम्हाला खूपच घाई आहे तर तुम्ही 2 तास भिजायलाच पाहिजे आणि मगच आपला हा cake बनवायचा आहे. तर इथे आपले 2 तास होण्यात आलेले आहेत. तर एकीकडे मी गॅसवर कढई चढवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा कप गूळ घातलेला आहे. याऐवजी तुम्ही साखर देखील घालू शकता. तर मी ते गुळाचा वापर करत आहे. तर चव देखील तीच राहणार आहे, चव बिलकुल बदलणार नाही आहे. तुम्ही लागल्यास बिंदास ट्राय करून बघा. तर इथे मी काही अर्धा कप गूळ घेतलेला होता, त्याला मेल्ट करून घेतलेला आहे. आपल्याला इथे जास्त असा पक्का पाक करायचा नाही आहे, तर फक्त त्याला वितळून घ्यायचं आहे. तर इथे आपला गूळ हा कॅरेमल झालेला आहे. आता त्यात आपण 2 ते 3 चमचे असं पाणी घालायचं आहे आणि त्याला मस्तपैकी अशी त्याची स्लरी सिरप टाईप करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता आपण किती मस्तपैकी आपला हा कॅरमलाइज्ड गूळ आपण इथे करून घेतलेला आहे. तर एकीकडे आपण जे लागणारं साहित्य आहे ते बघून घेऊयात. तर इथे मी 1/4 कप तेल घेतलेलं आहे, 1/4 कप मी इथे दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण अर्धा कप असं दूध घेतलेलं आहे. सगळं साहित्य आपण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी सगळं जिन्नस असं मिक्स झाल्यानंतर त्यात आपण 0.75 कप इथे गूळ हा चिरलेला घालायचा आहे. तर तो व्यवस्थित आपण इथे मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील या गुळाला मेल्ट करू शकता. तर इथे आपण गूळ हा लिक्विड फॉर्ममध्ये आल्यानंतर त्यामध्ये आपण जे कॅरेमलाइज जो गूळ केलेला होता तो टाकून घेणार आहोत. व्यवस्थित आपण हे सगळं साहित्य लिक्विड टाईप जे आहे ते व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून तळाशी हे सगळं साहित्य बसायला नको म्हणून. तर इथे आपलं लिक्विड टाईप जे साहित्य लागणार होतं ते तयार झालेलं आहे. तर ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण इथे बघून घेणार आहोत. तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही डायरेक्ट मैद्याचा बनवू शकता किंवा डायरेक्ट गव्हाच्या पिठाचा देखील बनवू शकता. 2 टेबलस्पून मी इथे कोको पावडर, 2 टेबलस्पून मी इथे दूध पावडर घेतलेला आहे. थोडंसं अर्धा चमचा मी इथे जिंजर पावडर घेतलेला आहे आणि काय मी इथे जो मसाला लागणार आहे आपल्या याचा जो मेन मसाला आहे तो म्हणजे दालचिनी पावडर, लौंग, जायफळ या प्रकारे मी इथे हा मसाला बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं चिमूटभर मी इथे मीठ देखील ॲड केलेलं आहे. व्यवस्थित आपण हे चाळणीच्या सहाय्याने चाळून घेऊन हे सगळं मिश्रण आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर लागता लागता आपण त्यात थोडंसं दूध देखील टाकायचं आहे, पण अगोदर आपण त्यात जे ड्रायफ्रूट्स आपण भिजलेले होते 2 तास अगोदर ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला अंदाज समजेल की आपल्याला किती दूध यामध्ये ॲड करायचं आहे. तर या पद्धतीने आपण इथे हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अजून मी थोडंसं दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही ज्या प्रकारे दूध ॲड कराल तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी समजत जाईल की तुम्हाला किती दूध ॲड करायचं आहे, किती आपल्याला या दुधाची गरज पडणार आहे नंतर. तर इथे मी 1 टेबलस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टेबलस्पून मी इथे बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. त्यावरती थोडंसं मी इथे दूध टाकलेलं आहे. तर मस्तपैकी असा फॉर्मेट झालेला आहे. तर इथे आपण हे सगळं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं जवळजवळ सगळंच बॅटर हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर शेवटी यात आपण 1 टीस्पून व्हॅनिला एसन्स टाकणार आहोत. यात मी जे मसाले घातले आहेत ते फक्त आणि फक्त जायफळ, 2 ते 3 लौंग आणि काही आपलं दालचिनीचा मोठा तुकडा घ्यायचा आहे. नक्की ट्राय करा तुम्ही हा cake, तुम्हाला बेस्ट अँड बेस्ट मार्केटपेक्षा देखील सुंदर आपला हा plum cake घरच्या घरी बनवून मिळेल. अगदी सोपा साधा आपला हा cake बनवून तयार होतो. तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि काही चेरी घेतली होती मी, त्यात थोडासा मैदा किंवा थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करून आणि मग ते आपल्याला केकवरती शेवटी टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जर त्यामध्ये ते मैदा वगैरे जर काही घातलं नाही तर मग ह्या चेरी वगैरे किंवा ज्या आपण घेतलेल्या टुटी फ्रुटी त्या तळाशी जाऊन बसायची शक्यता असते आणि मग cake हा आपला व्यवस्थित बेक होत नाही. तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स वगैरे देखील कट करून घेतले होते, ते देखील मी यात ॲड करून घेतलेले आहेत. तर आत्ता आपण हा आपला cake कढईमध्ये 40 ते 45 मिनिटासाठी थोडंसं मीडियम फ्लेमपेक्षा थोडं कमी असं आपण एकदम लो फ्लेम पण नाही आणि एकदम मीडियम फ्लेम पण नाही असा बेक करून घेणार आहोत. तर इथे आपले 45 मिनिट नंतर आपण cake बघत आहोत. सुंदर असा आपला हा cake हा बेक झालेला आहे. अगदी आपल्या टूथपिकला काहीही चिटकलेलं नाही आहे, कसलंही पीठ किंवा काहीही आपल्याला चिटकलेलं काही दिसत नाही आहे, म्हणजेच आपला हा cake पूर्णपणे असा बेक झालेला आहे. तर इथे आपण त्याला बटर पेपरमधून काढून घेतलेला आहे, मोल्डमधून काढून घेतलेला आहे. बघू शकता आपण त्याच्या टेक्स्चर देखील किती सुंदर आलेला आहे. अगदी जाळीदार आपला हा plum cake बनून इथे तयार झालेला आहे.
तर असाच सुंदर आपला plum cake तुम्ही घरी बनवू शकता क्रिसमससाठी आणि तुम्ही देखील एन्जॉय करू शकता बाहेरून न आणता घरच्या घरी plum cake. लहानांपासून मोठ्यांना देखील आवडेल. सगळ्यांनाच क्रीम cake आवडतात असं नसतं, कोणाला साधे cake देखील आवडतात. आणि क्रिसमसला स्पेशली हा cake सगळीकडे अवेलेबल असतो आणि आपण घरच्या घरी तो cake बनवू शकतो. तर अगदी सोपा आपला हा cake बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता टेक्स्चर देखील किती सुंदर आलेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. Happy Christmas.